नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे 13,100 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2110, सर्वसाधारण भाव मिळाला 1655 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे 2260 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 10,501 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2310, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 2260 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 25,099 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 13,945 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 2110, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1751, सर्वसाधारण भाव मिळाला 1625. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 17,772 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1325 रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.